नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. अवघ्या काही दिवसातच मुरबाड विधानसभेच्या निवडणुकीची तयारी होताना आपल्याला पाहायला मिळते. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापूर शहर ग्रामीण तसेच वांगणी शहर व वांगणी ग्रामीण येथे एकूण 69 विशेष कार्यकारी अधिकारी यांची निवड करण्यात आली असून दिनांक 5 ऑक्टोबर रोजी शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या हस्ते सर्व नवनियुक्त विशेष कार्यकारी अधिकारी यांना ओळखपत्र व परिचयपत्र देण्यात आलं. विशेष कार्यकारी अधिकारी पद बहाल झाल्यानंतर त्यांना करावयाची कामे देखील सांगण्यात आली. तसेच या पदाचा नफा आणि तोटा हा देखील सांगण्यात आला. सर्वांना पदाचे वाटप झाल्यानंतर सर्व नवनियुक्त विशेष कार्यकारी अधिकारी यांना शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी शुभेच्छा देखील दिल्या. तसेच माध्यमांशी बोलताना शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांनी मुरबाड विधानसभेत शिवसेनेची ताकद ही भाजपापेक्षा 100 पटीने जास्त असल्याचा दावा देखील यावेळी केला. मुरबाड विधानसभेसाठी वरिष्ठांचा निर्णय हा कायम राहील. आम्हीही आमदारपदासाठी इच्छुक आहोत, मात्र वरिष्ठांचा निर्णय हाच आमच्यासाठी सर्वोच्च राहील, असंही माध्यमांशी बोलताना सांगितलं. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
आज अनेकांची एससीओ पदी निवड करण्यात आलेली आहे. काय सूचना तुम्ही त्यांना दिल्या?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून आज बदलापूर शहरातील सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते यांना यशोपदी निवड झाली. त्याबद्दल मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या बदलापूर शहरामध्ये गेली 5 वर्ष कुठल्याही प्रकारच्या निवडणुका झालेल्या नाही आणि बऱ्याचशा लोकांना सत्यप्रतीसाठी काही ऑफिसर लोकांकडे जावं लागत होतं, परंतु त्यांनी सर्व या गोष्टीचा विचार करून बदलापूर शहरामध्ये 80 पदाधिकाऱ्यांना एससीओ विशेष कार्य दंडाधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. मी सर्वांना आता माझ्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र वाटप केलेले आहे. त्यांना ज्या ज्या सूचना आहेत, त्यांनी कुठच्या गोष्टीवर, कुठच्या कागदावर साईन करायचे सत्यप्रत म्हणून, ही सर्व इन्स्ट्रक्शन त्यांना दिलेले आहे, जेणेकरून त्याचा गैरवापर कुठच्या प्रकारचा होऊ नये असं सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. मला प्रत्येक पदाधिकारी हा सुशिक्षित आहे आणि गेले 20-25 वर्षापासून संघटनेमध्ये काम करून, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असो, नक्कीच त्याचा उपयोग ते सर्वसामान्य नागरिकांना, सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी करतील अशी मला अपेक्षा आहे. मी ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली त्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेत 2 दिवसांपूर्वी भाजपा पदाधिकाऱ्यांची बैठक एक शहरातील एका हॉलमध्ये पार पडली. मोठा गदारोळ या बैठकीमध्ये झालेला आपण पाहिला. खरं तर धक्काबुक्की झाली, मारहाण सुद्धा काही करण्यात आली. कशा पद्धतीने एक शहराचं प्रमुख नेतृत्व म्हणून तुम्ही आहात, मोठा मतदार तुमच्याकडे आहे, तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि मुरबाड विधानसभेवर काय वाटतं? तर काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एकच उमेदवार हवा, स्वतःच पक्षाचे प्रोटोकॉल पाळत नव्हते, तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्याकडे बघताय?
आम्ही स्वतः शिवसेनेने या मतदारसंघावर दावा केलेला आहे, कारण का शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये भाजपापेक्षा 30 पटीने जास्त आहे. तर नक्कीच हा मतदारसंघ आम्हाला मिळावा असं आम्ही आमच्या मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेच्या सर्व नेते मंडळींना सांगलेलं आहे. जोही निर्णय पक्ष घेईल त्याला आम्ही बांधील असू. आणि जो काय काल परवा प्रकार झाला बदलापूरमध्ये आमच्या मित्र पक्षाचा, मी त्याच्यावर काय जास्त बोलू शकत नाही, परंतु जे संघटनेचे प्रोटोकॉल असतात ते प्रोटोकॉल प्रत्येक संघटनेतल्या माणसांनी पाळले पाहिजेत. मला वाटतं ते त्याची पाळले गेले नाही असं मला वाटतं. याच्यातनं चुकीचा मेसेज या मुरबाड मतदारसंघामध्ये जाऊ शकतो.